आता माझं कुटुंब माझी जबाबदारी एवढ्या पुरता माझं काम मर्यादित नाही. माझा परिवार, तुम्ही सगळे, अख्खा महाराष्ट्र माझा परिवार. घरात बसून उंटावरून शेळ्या हाकणारा eknath shinde नाही, हा फील्डवर उतरून काम करणारा eknath shinde आहे. शेतकऱ्यावर जेव्हा कष्ट येतात, संकट येतात, तेव्हा बांधावर नाही त्याच्या शेतावर जाऊन त्याच्याशी बोलणारा, संवाद साधणारा, त्याचे अश्रू पुसणारा eknath shinde आहे. आज या राज्यामध्ये जे आपलं सरकार स्थापन होण्यापूर्वी अडीच वर्ष सर्व आपल्या अहंकारापोटी सगळं बंद होतं, विकास थांबला होता, कामं बंद होती. आपल्या महायुती देवेंद्रजींच्या काळात जलयुक्त शिवार योजना, चांगल्या योजना आपण सुरू केल्या, चांगले मेट्रोचे प्रकल्प सुरू केले, सगळं बंद केलं. केंद्र सरकारकडून एक पैशाची मदत मागितली नाही. आपल्या अहंकारापोटी आपण राज्याला किती वर्ष मागे नेलं. जर हे धाडस आम्ही केलं नसतं तर शिवसेना ही चार अक्षर आपल्याला दिसली नसती. आज शिवसेना, खरी शिवसेना आपल्याकडे आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.